मला तिकीट दिलं नाही तरी चालेल, मी शिवसेनेचा निष्ठावान कार्यकर्ता बनून राहीन, पण तुला तिकीट देणार नाही असं खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी मला सांगावं मगच मी मान्य करेन. कोणाचं होतं हे विधान? 2004चं साल होतं. Konkan आत शिवसेना हळूहळू विस्तारत होती. उद्धव ठाकरे पक्षाच्या केंद्रस्थानी येत होते आणि तेव्हा एक सर्वे आला आणि त्यामध्ये एका महत्त्वाच्या Konkan आतील नेत्याचं नावच नव्हतं. सर्वेचा निष्कर्ष तो नेता निवडणुकीत हारणार असा होता आणि मग उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर यांनी त्या नेत्याचं तिकीटच कापलं होतं. आणि हे कळताच तो नेता थेट मातोश्रीवर गेला आणि वाक्य उच्चारलं, तुम्ही नकार द्या पण माझ्या निष्ठेवर शंका घेतली तर मी मान्य करणार नाही. कोण होता तो नेता? तो नेता म्हणजे भास्कर भाऊराव जाधव. हेच bhaskar jadhav पुन्हा एकदा चर्चेत आलेत. कारण काय, ते चर्चेत काय येतात, नाराज का झालेत, याबद्दलच या व्हिडिओमधून चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. दिवा जळतानाच तुपाची गरज असते, दिवा विझल्यानंतर तूप ओतण्यात अर्थ नाही. सब साथ है फिर भी खालीपन सा है, रिश्तों में आजकल दिखावे का अपनापन है. भास्कर जाधवांच्या स्टेटसमधील या ओळी आहेत. या ओळींचा रोख स्पष्ट आहे, मनात खदखद आहे. ते म्हणतात मी नाराज नाही आहे पण थांबण्याचा विचार करतोय, म्हणजेच नाराजी नाही आहे पण नाराज असावं असं सगळं वातावरण आहे. Konkan म्हणजे कधी काही शिवसेनेचा बालेकिल्ला. एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या वेळी Konkan आतील उदय सामंतांपासून ते रामदास कदमांपर्यंत अनेकांनी उद्धव ठाकरे यांना जय Maharashtra करून शिंदेंना पाठिंबा दिला. पण Konkan आतील हा ढाण्या वाघ उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहिला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अर्थात 2024च्या महायुतीच्या झंझावातातही Konkan आत पक्षाचा झेंडा त्यांनी खाली पडू दिला नाही. हेच bhaskar jadhav एकेकाळी शिवसेनेतून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, मंत्री झाले, त्यांना मान मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना प्रदेशाध्यक्षही केलं. पण 2019मध्ये परत ते शिवसेनेत आले, निवडणूक जिंकली. मात्र 2019ला महाविकास आघाडीचं सरकार असताना देखील त्यांना मंत्रिपदच मिळालं नाही. महाविकास आघाडीच्या काळात सत्ता असूनही ते दुर्लक्षितच राहिले. महायुती विरोधात अनेकदा आक्रमक आवाज उठवला, पण त्यातही नेतृत्वाच्या आड झाकले गेले. 2024साठी विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची त्यांची आशा होती, पण तेही शक्य झालं नाही. आता महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. Konkan आतील एकतरी मोठा चेहरा शिवसेनेला अर्थात उद्धव ठाकरे गटाला हवाय. आणि जर bhaskar jadhav निवृत्ती जाहीर करतील किंवा दुसऱ्या वाटेने जातील तर ठाकरे गटासाठी Konkan आतली जी लढाई ती आणखी कमजोर होऊ शकते. म्हणूनच प्रश्न असा उभा राहतो की bhaskar jadhav नाराज नाही आहेत हे खरं की ही एक आहे शांतपणे आखलेली रणनीती? निवडणुकीआधी मोठा निर्णय घेतला जाणार आहे का? bhaskar jadhav जी विधानं करतायत, जे स्टेटस टाकतायत, त्याचा अर्थ नेमका काय? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशा सत्याच्या पडद्यामागील गोष्टी पाहण्यासाठी कट टू कटला आवर्जून फॉलो करा.